तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल आणि स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस ऑल टाइम मार्केट हाय असतं त्यावेळेस खूप जबरदस्त आपलं प्रॉफिट झालेलं असतं आणि खूप जणांना आपलं प्रॉफिट बुक करायचं असतं, राईट? किंवा आपण जे काही ट्रेडिंग अकाउंटला आपल्या पैसे ऍड करतो त्यातले शंभर रुपये आपण let's see की एक लाख रुपये ऍड केले, त्यातले साठ हजाराचे शेअर्स घेतले आणि चाळीस हजार रुपये आपले त्या अकाउंटला शिल्लक राहिले. असं खूपदा आपल्यासोबत होतं. किंवा आपल्यासोबत प्रॉफिट बुक केल्यानंतरचं अकाउंट जे पैसे राहतात ते पैसे आपल्या ट्रेडिंग अकाउंटला जमा राहतात. त्यानंतर आपल्याला प्रश्न हा पडतो की ते पैसे सेबीच्या rules and guidance and rules and regulation नुसार ते पैसे आपल्या अकाउंटला रिटर्न येतात, राईट? टाइम पिरियड ठरवल्यानुसार ते पैसे आपल्या अकाउंटला रिटर्न येतात. आणि रिटर्न आल्यानंतर होतं असं की यार आपल्याला टॅक्समध्ये पण ते दाखवावं लागणार, लॉंग टर्म कॅपिटल गेन, त्याच्यावर प्रॉफिट जर आपलं एक लाखापेक्षा झालं असेल जास्त तर, राईट? अशा खूप खूप गोष्टी आपल्या माइंडमध्ये चालू असतात. मग याच्यावर काय सोल्युशन आहे की ते पैसे आपल्या अकाउंटला न यावे आणि ते ट्रेडिंग अकाउंटमध्येच राहावे किंवा आपल्या डिमॅटलाच राहावेत, राईट? तर त्यावर काय सोल्युशन आहे जेणेकरून तुम्हाला त्या पैशावर रिटर्न सुद्धा मिळेल आणि ते पैसे तुमच्या अकाउंटला वापस सुद्धा येणार नाही आणि ज्याही वेळेस मार्केट डाऊन जाईल त्यावेळेस तुम्ही त्या पैशाचा वापर सुद्धा करू शकाल अपॉर्च्युनिटी आल्यानंतर तुम्ही नवीन शेअर्स बाय करायला. सो या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आहे, कम्प्लीट बघायचा आहे अँड अंडरस्टँड करून घ्यायचं आहे की जे काही आपल्या ट्रेडिंग अकाउंटला पैसे शिल्लक राहतात त्या पैशाला कशा प्रकारे आपल्याला वापरता येऊ शकतं. सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach and best selling Amazon author. So या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या ट्रेडिंग अकाउंटला जमा असलेल्या पैशाचा वापर आपण योग्यरित्या कशा प्रकारे करू शकतो आणि कशा प्रकारे त्याला योग्य अपॉर्च्युनिटी आल्यानंतर उपयोगात आणू शकतो. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंडरस्टँड करून देतोय की उदाहरणासोबत तुम्ही एक लाख रुपये तुमच्या डिमॅटला ट्रेडिंग अकाउंटला तुम्ही ऍड केले आणि त्यातले तुम्ही साठ हजाराचे शेअर्स घेतले आणि त्यातले माइट बी चाळीस हजार रुपये तुमच्याकडे त्या अकाउंटला शिल्लक राहिले. आता ते चाळीस हजार एक तर सेबीच्या दिलेल्या टाइम पिरियडनुसार तिथे ते राहतील, त्यानंतर ते अकाउंटला परत तुमच्या वापस येईल आणि तुम्हाला असं वाटतंय की ते माझ्याकडे वापस नाही यावे, राईट? आणि जर मार्केट ऑल टाइम हाय आहे आणि let's say की तुम्ही तुमचं प्रॉफिट बुक केलंय आणि बुक केलेलं प्रॉफिट जे काही असेल एक लाख, दोन लाख, तीन लाख, ते अमाऊंट तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला सध्या आहे आणि अगेन ते पैसे जर तुमच्या अकाउंटला आले तर तुम्हाला ते इन्कम टॅक्समध्ये वगैरे वगैरे दाखवावे लागेल, राईट? सेबीच्या रुल्स अँड रेग्युलेशन नुसार ते पैसे तुमच्या अकाउंटला वापस येणारच आणि अजून तुम्हाला ते पुन्हा ऍड करावं लागेल, अजून ते ट्रान्झॅक्शन तुमचे होत राहणार. तर यावर सोल्युशन असं आहे की जे काही पैसे तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला असतात, जमा असतात, त्या पैशाला तुम्ही तसंच राहू न देता किंवा तुमच्या अकाउंटला परत येण्याची वाट न बघता तुम्ही विकत घेऊ शकता Liquid Bees. I hope हा शब्द तुम्ही याआधी कधी ऐकला असेल किंवा याआधी खूप जणांनी ऐकला सुद्धा नसेल. तर हे Liquid Bees काय आहे आणि कशा पद्धतीने काम करतं, ज्याची मी तुम्हाला सिंपल सोप्या पद्धतीने क्लिअरिटी देतो. सो स्क्रीन शेअर केली आहे आणि इथे तुम्हाला दिसून राहिलं असेल हा Liquid Bees निपॉन इंडियाचा आहे, राईट? ज्याची प्राइस जर तुम्ही बघाल तर वन थाउजंड रुपीज तुम्हाला दिसून राहिली असेल. आणि हा वन डेचा याचा रेट जर मी तुम्हाला सांगितलाय तर you can see here एक हजार एक पैसा इथपर्यंत गेलेला आहे आणि त्याची जे प्राइस आहे एक हजार रुपये, राईट? खालच्या भागाला तुम्ही जर बघाल तर, म्हणजे मुवमेंट जर तुम्ही याच्यात बघाल तर हे करीबन एक पैशाची मुवमेंट झालेली आहे, राईट? हे मुवमेंट जर तुम्ही बघाल तर हे एक पैशाची मुवमेंट त्याच्यामध्ये होत राहते. आता इथे जर तुम्ही फाईव्ह डेजचा जरी त्याचा अपडाऊन बघितला तर अगेन तुम्ही बघाल तर हायेस्ट लो त्याचा नऊशे नव्याण्णव पॉईंट नऊशे नव्वद पर्यंत गेलेला आहे लो, आणि अप तुम्ही अगेन इथे तुम्ही बघूनच राहिलेत, राईट? तर याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर मुवमेंट ॲज सच काही होत नाही. एका महिन्याचं जरी बघितलं आपण तर एक हजार straight line you can see here, right? आणि नऊशे नव्वद, नऊशे नव्याण्णव नव्वद ह्या याचा लो आहे. इथे again you can see here he highest price आहे. सिक्स मंथचं तुम्ही बघू शकता वन थाउजंड हे त्याची काय राहते, स्ट्रेट लाईन तुम्ही बघू शकता वन थाउजंड हे त्याची ॲव्हरेज प्राइस असते. You can see here, म्हणजे ॲव्हरेज प्राइस म्हणजे वन थाउजंड हे त्याची एक प्राइस असते. जास्तीत जास्त मुवमेंट त्याच्यात एक पैशाची दोन पैशाची होते, not more than that, right? याला काय म्हणतात? Liquid Bees. तर सिन्स इन्सेप्शन जरी तुम्ही बघितलंय मॅक्स फाईव्ह इयर तर त्याच्यामध्ये ॲज सच काही मुवमेंट झालेली नाहीये आणि त्याच्यामध्ये मुवमेंट होत सुद्धा नाही. तर आता जे काही तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला पैसे आहेत ते तुम्ही काय करू शकता, या Liquid Bees मध्ये गुंतवू शकता. Let see, हा जो Liquid Bees आहे ज्याची प्राइस आहे एक हजार रुपये, राईट? आणि तुम्हाला वाटतंय की माझ्याकडे एक लाख रुपये माझ्या ट्रेडिंग अकाउंटला शिल्लक आहे, तर तुम्ही सिंपल आहे या एक लाखाचे एक हजारांनी जे काही Liquid Bees देतील तुम्हाला शंभर वगैरे, तर ते Liquid Bees तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल की या लिक्विड बीजला घेतल्यानंतर मला काय मिळणार, तर मी तुम्हाला सिंपल सांगतोय, बँकेतल्या सेव्हिंग अकाउंटचा किंवा एफ डी आर डी सारखा तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट ॲव्हरेज याच्यामध्ये मिळू शकतो, राईट? जर आपण बघायचं जर झालं तर we can see here, याच्यामध्ये आपल्याला ॲव्हरेज रेट ऑफ इंटरेस्ट बघायचा झाला तर इथे आपण चेक करूयात, जेणेकरून तुम्हाला क्लिअरिटी येईल, राईट? तर इथे जर तुम्ही बघाल तर ॲव्हरेज रेट वन इयरचा रेट ऑफ इंटरेस्ट याचा जर तुम्ही बघाल तर you can see here five point eight percent, three इयरचा four point six percent, right, three point eight. तर अशा प्रकारे याचा रिटर्न दिलेला आहे, जो average bank saving account F D R D सारखा तुम्हाला रिटर्न मिळतो. तर महत्वाचा पॉइंट हा आहे की ट्रेडिंग अकाउंटला गोळा असलेले पैसे एक तर आपल्या अकाउंटला येणार नाही, हा एक नंबर वन बेनिफिट आहे, ज्यांनी आपल्या इन्कम टॅक्समध्ये कोणत्याही प्रकारचे जे ट्रान्झॅक्शन आहे हे एकच लाख रुपये दोन वेळा चार वेळा जाणं येणं करतात, राईट? असं काही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे काही ट्रेडिंग अकाउंटला आपल्या पैसे शिल्लक आहे ते Liquid Bees मध्ये ठेवल्यानंतर आपण त्यावर आपल्याला इंटरेस्ट तर मिळणारच, हा तर बेनिफिट आहेच. आणि ज्यावेळेस अपॉर्च्युनिटी म्हणजे मार्केट वगैरे डाऊन होईल त्यावेळेस आपण त्या Liquid Beesला सेल करणार आणि सेल केल्यानंतर ते पैसे तुमच्या अकाउंटला पुन्हा दिसेल आणि त्या दिसलेल्या पैशाचे तुम्ही पुन्हा अपॉर्च्युनिटीचे अपॉर्च्युनिटी आल्यानंतर जे कोणते शेअर्स तुम्हाला घ्यायचे ते शेअर्स तुम्ही घेऊ शकाल. म्हणून हे बेस्ट सोल्युशन आहे. जर तुम्हाला तुमच्या अकाउंटला शिल्लक राहिलेल्या प्रॉफिट बुक केल्यानंतरच्या पैशाला वापस अकाउंटला येऊ द्यायचं नसेल तर Liquid Bees हा बेस्ट ऑप्शन आहे, जिथे तुम्हाला इंटरेस्ट सुद्धा मिळेल आणि पाहिजे त्यावेळेस तुम्ही विकू सुद्धा शकाल आणि छान पद्धतीने त्यावर तुम्हाला थोडेफार रिटर्न सुद्धा मिळेल आणि पैसा सुद्धा अपॉर्च्युनिटीजवर वापरता येईल. तर I hope तुम्हाला कळालं असेल की ट्रेडिंगमध्ये गोळा असलेल्या पैशाचा वापर आपल्याला कशा प्रकारे करता येऊ शकतो, जेणेकरून ते आपल्या अकाउंटमधले वापस येणार नाही आणि योग्य अपॉर्च्युनिटीनुसार त्याचा वापर करून आपण छान पद्धतीचा फायदा करून घेऊ शकतो. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल. युजफुल वाटला असेल तर कमेंटमध्ये कमेंटमध्ये मला नक्कीच लिहून सांगा की यस, हा व्हिडिओ माझ्यासाठी खरोखर युजफुल होता. आणि तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला शिल्लक असलेल्या पैशाचे Liquid Bees घ्या, त्याचा आनंद घ्या आणि छान पद्धतीने ट्रेडिंग करत राहा. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेपर्यंत bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all, thank you so much.